आलो Finally बाबा शिर्डीला आलो. बोला ओम साईराम. काय आज
दाल भात मुळे सात.
चप्पल जायची भीती म्हणून पाच किलोमीटर बिना चपल्याचा येतोय. शिर्डी फक्त चार किलोमीटर आहे. चला देवला तर पण पालखी भेटूया. काय हा साईराम.
साडे साडे.
नमस्कार मंडळी, साई माई सकाळ सकाळी वाजले तीन आणि आजचा आपला आठवा दिवस आणि आपल्या पदयात्रेचा शेवटचा दिवस आहे. कधी गेले सात दिवस, आजचा आठवा दिवस आहे. कधी गेले समजले पण नाही. आता आम्ही डायरेक्ट शिर्डीला चाललो. सकाळी तीन साडेतीन झालेत. आता शिर्डीला चालत चालत आता चाललोय. सोबत आहे आपला अवी.
ओम साईराम.
ओम साईराम. तर कसे गेले आठ दिवस आपले?
खूप छान, खूप मस्त.
समज
समजले पण नाही कधी गेले सगळे दिवस. पाय दुखत होते तरी सगळे चालले.
आता असं वाटते अरे लास्ट शेवटचा दिवस आहे.
हा शेवटचा दिवस आहे, पण हे सकाळचं अंतर खूप आहे.
हो.
तरी आम्हाला अकराच्या आतमध्ये आम्हाला नवनाथ मंदिरला पोहोचायचं आहे. त्याच्यानंतर तिथून आंघोळ वगैरे करून परत तयारी करून मग तिकडनं सहा किलोमीटर अजून चालायचं आहे मला.
हम्म. तिथून पण सहा चालायचं आहे आपल्याला.
तिथून मग सहा किलोमीटर चालायचं आहे अजून.
तिथं फ्रेश वगैरे हो ना आपण आता.
तिथं फ्रेश व्हायचं, सगळं आंघोळ वगैरे करून बॅगा बिगा सगळे नीट करून मग तिकडनं निघायचं.
चालेल. सगळे थांबलेत मंडळी. पाच वाजले सकाळी आणि सगळे मस्त नाश सकाळ सकाळ मॅच बघते. कोण जिंकला फायनल?
रासायनिक रजत मुंडेची टीम.
रसायनी रजत मुंडेची टीम. रायगड प्रीमियर लीगची फायनल आणि आपली मंडळी सगळी बसली विश्रांतीसाठी. पाच वाजलेत सकाळी. तीनला निघलो ना आपण? साडेतीनला.
साडेतीन.
आता चाय बी पियाला थांबलोय. तो बघा, तो तो स्नॅपच काढतोय.
सेकंड करायला शिकवतोय.
अरे नाही, स्नॅप काढते रे, पण जेव्हा स्नॅप काढते तेव्हा तो बसते, जेव्हा नाही काढत तेव्हा हात देतो.
साई माई सकाळ सहा वाजलेत आणि आम्ही गावातून चाललोय. हा सध्या पेन्सिल रोड बोलतात याला, कारण सरळचे सरळ रोड आहे एकदम. एकोणीस किलोमीटर हा सरळच आहे, एक पण टर्न नाही, काय नाही. आणि समोरचा व्ह्यू बघा, व्ह्यू दाखवण्यासाठी चालू केले व्हिडिओ. मस्त एकदम व्ह्यू बघा, एक नंबर है ना. सगळी मस्त लाईनीन बसले, नाश्त्याला थांबले. काय आता नाश्त्याला आपल्याला
नाश्ता येते पण बिस्किट खाऊन घ्या.
नाश्ता येते अजून? सगळे थांबलेत मस्त. अरे काय हा, तिथं पण अक्का पार्ले खाल्लं. हा, इथं आलो लगेच चाय प्यायला बसला.
मग काय, खायला तर पाहिजे,
अ, काय
एनर्जी पाहिजे की नाही?
एनर्जी पाहिजे का नको?
काय हे घे, यो घे मग एनर्जीसाठी एनर्जी ड्रिंक.
नको तो नको, यो बरा आहे आमचा.
ऋषभ ऋषभ असं कर,
टाकतो माझे. बोला सायराम भाई.
माझे महाराज
कर परत. हा
हे
काय हा साईराम,
सॉरी सायराम, ते धुका दाखवतो मी चुकून.
दाखवा एकदा दाखवा. हा
सकाळचे सात वाजता पण तुम्ही बघू शकता फॉग.
थंडी आहे थंडी. <laughs> फॉग क्या चल रहा है
सध्या इंग्लिश मॉडर्न चालू आहे का?
साईराम? काय होतंय प्रत्येक? हा
काय नाही, बिंदास. आता कसं शिर्डीत पोचू.
किती वेळात? थोडाच आहे ना आता, दहा किलोमीटर आहे फक्त.
आलोच पकड.
चल
आलोच काही वेळात आपण पोचू आता शिर्डीला. थोड्याच वेळात,
थोडा थोड्याच वेळात आपल्याला साईबाबांचं दर्शन सुद्धा होईल.
थोड्याच वेळात दर्शन भेटेल आता.
चला, सात दिवस सात दिवस वाट बघितले
आई माई, ही कधी दिवस गेले आम्हाला पण नाही कळाले,
नाहीच करले.
एवढे लवकर दिवस गेले आमचे.
चला साई माई. सकाळ सकाळ एक नंबर नाश्ता आहे आपला, पाव भाजी आहे मस्तपैकी नाश्त्याला. पाव भाजी घे दबो मी हे बघ इथं बघ हे बघ मी आता चार घेतले आहेत.
दबव बस हा, लाजू नको. हा
<laughs> एवढे आहेत संपत नाही तोपर्यंत काय याचा
घे बघ घे का.
नाग्या वाट लावतो ना सगळी तुझी.
बस आपल्याला प्लेट घे एक, चल मस्त. साईराम.
ओम साईराम.
तर आता आपण शिर्डीचे लय जवळ आलोय आपली
आलो आपण आता दोन किलोमीटर राहिला आपल्यापासून.
आणि आजचा आपला शेवटचा दिवस आहे पदयात्रेचा.
ओम साईराम.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
मला एकदम आनंद होतोय, कारण मला आता बाबांची भेटायला भेट होणार आहे बाबांची.
आम्ही लवकरच भेटू
लवकरच.
बाबांच्या सहीचरणी जाणार.
आणि हे दिवस लवकर गेले किती.
ओम साईराम.
ओम साईराम.
बाबांना भेटण्याची जी उत्सुकता आता वाढत चाललेली आहे.
वाढत चाललंय. हो बरोबर
तेव्हा तेव्हा आमच्या पाय आता जेव्हा तेव्हा अंगात स्फूर्ती वाढले बाबांचे, जसे जसे जवळ येऊ तेवढी तेवढी इच्छा स्फूर्ती वाढत चालली आमची.
बरोबर आहे. चालेल, चला आता दोन दोन किलोमीटर मध्ये आहे शिर्डी.
साईराम, तुम्ही कसं चाललंय, तुमचं कसं चाललंय आता?
माझा माझे जाम पाय सुजलेत दोन्ही पण.
पालखी खांद्यावर घ्या, बाबा सोबत आहेत, बघा कसं वाटतोय.
आहेत आहेत घेतोय आता.
तेवढेच तुम्ही पण फ्रेश व्हाल बघा.
आपण कधीपासून चालतोय आणि ये आपल्या सोबतच आहेत. यो आहे एक आणि यो बघा, चल सोबतच चाललेत. साईराम.
नाव इंट्रोड्यूस करून दिलंय.
साईराम.
साईराम.
साईराम. तर आपले आठ दिवस कसे गेले ते समज.
आठ दिवस चांगले गेले. पहिला जरा दोन तीन दिवस त्रास झाला.
हा.
चौथ्या दिवसापासून थोडा रिलॅक्स, थोडा थोडा पल्ला कमी होत गेला.
हम्म
तर आता थोडा बरा वाटतंय. तर आता लास्टचा दिवस आहे, बाबांकडे जायचा, बाबांचा दर्शन घ्यायचा. काही चुकला बिकला असेल तर बाबांना बरा माफ करा.
हम्म
यावर्षी असाच, पुढच्या वर्षी पण आपल्याला अशीच दिंडी काढायची आहे. आणि आता सगळ्यांचा विचार झाला आहे की नऊ दिवस दिंडी काढायची आहे, कारण की पोरांचे हाल आपले जास्त म्हणजे होतात.
हो हो
तर बघू आता पुढच्यावर चांगला आता करूया आपण, जसा केलाय तसा.
चाल,
काय राग बिग असेल कोणच्यावर तर दिंडीमध्येच आपला माफ करा.
माफ करून टाक.
ओम साईराम.
चालेल. ओम साईराम.
सोमनाथ, सोमनाथ मंदिर.
तर मंडळी आता आपण पोहोचलेलो आहे जिथून आपण फ्रेश वगैरे होऊन जाणार आहोत. आपले सगळे पब्लिक आलेले आहे, पालखी सुद्धा पोहोचले. मस्त इथून मस्त फ्रेश वगैरे होऊन आता जाऊया.
सोमनाथ मंदिर. अरे उडी तर आता कधी टाकली असती.
नको बाबा चल, उड्या टाकण्यालायक पाय नाही, पाय जातील.
ठीक आहे, बाद में कळवती.
टॉम बात वस्तीवर आलोय आपण. कधीच आलोय मस्त वस्ती. नाग्या बॅग भेटते ना आज आपल्या.
बॅगी काढता मस्त. देवलात आपण आलोय आणि आपली पालखी आणि आपली सगळी मंडळी सुद्धा आली. आज ते वरती फ्रेश वगैरे होतात. आपली पालखी आहे इथे आणि महिला मंडळ सुद्धा आलेली आहे. हाय हाय, काय नाव तुझा? तुझा नाव आणि तुझा काय? आता तू हे ब्लॉग मध्ये दिसशील माझ्या. वर. अच्छा, असं त्याचंच नाव आहे का? ओके. <laughs> आता या ब्लॉग मध्ये दिसशील तू, बघशील ना? आता आमच्या सोबत चालत येशील याच्या पुढे? लास्ट येते, चालेल चला. आणि देवलात आहे मस्त, आपण देवलात आलोय आणि मूर्ती बघा. ए साई,
केला तू? ते ते बघ बोलवतो बघ चाचू.
ए तू काय लगेच तुझा चालत चालायची प्रॅक्टिस कर जा आधी.
हाय हाय, मारते बघ, मारेला.
हिची का साई काय घातलंस ते?
फ्रेंड आहे ना, साईचा फ्रेंड आहे. फोटो काढ त्याचा, फोटो काढ.
माझा फोटो काढ. <laughs> आता आपला लास्टचा दिवस आहे.
हा,
दरवर्षी आपण आठ दिवस असतो, आता पुढच्या वर्षी नऊ ठरले.
आठ नऊ नऊ दिवस ठरवलंय.
आता आपले आठ दिवस हे कसे गेले आणि आता तुला काय वाटते?
आठ दिवस एकदम सुखाचे गेले आणि इथं पोचल्यावरती लय बरं वाटलं, एकदम खूप बरं वाटलं.
लय बरं वाटते. आणि आता परत वर्षभर थांबा लागेल आपल्याला.
परत वर्षभर म्हणजे थोडं हे पण वाटतंय का आता पोरं परत अं, सगळे घरी जाणार आपापल्या.
हम्म. आता एकदा दर्शन घेतलं का सगळे होणार ते.
आणि मग हा तेच ना, आता काय शिर्डीत जायचं आहे, तिथं दर्शन घेतलं, एकदा भेटू, नंतर परत आता एक वर्षाने भेटू आपण.
हा नं हो, भेटशील ना आता?
भेटशील ना सिम्बा? येस, ओके.
तू आहेस ना तू वस्तीला का जाशील आज घरी?
हो, आपण आपण आहोत ना शिर्डीमध्ये आहोत आम्ही.
हाय, मी पण आहे आज शिर्डीमध्ये, उद्या जाईन मी.
ओके, आपण भेटू. ओके, संध्याकाळी अंकलला भेटू.
ओके, bye.
Okay, bye bye.
Om Sairam.
Om Sairam बोल.
Om Sairam. Nageshwar
चालली आरतीची तयारी चालली, नैवेद्य दाखवायला जमलं.
सर्व पोर पण तयार होतात.
काय आज?
दाल भात मुले साथ.
<laughs> ओ एक साथ ओम साईराम.
बोले एक साथ ओम साईराम.
चल आतमध्ये जाऊ, चल देवला. शेवटचा जेवण आहे आपल्या दिंडीतला, शेवटचा.
चला डाल बटाट दे दादा,
अनार इकडे भाकरी खाऊ आपण.
लोणचं आणि चटणी. साईराम.
हा, काय होतं? ओम साईराम.
ओम साईराम.
काय बाकी काय तुम्हाला कसा काय प्रवास वाटला?
प्रवास एक नंबर झालाय आतापर्यंत तरी.
आणि काय त्रास वगैरे?
काय नाही, त्रास नाही, सगळा
बाकी जेवणा वगैरे, जेवणाची कशी सोय?
जेवण वगैरे सगळं एकदम मस्त.
आणि रुटीन मध्ये तुम्हाला कसं थंडी वगैरे काय काय जाण पाऊस बिऊस, पावसाचा काय अनुभव तुमचा चालण्यामध्ये?
नाही, यावेळी थंडी लागलीच नाही. पाऊस हो, पाऊस पडलेला, पण चालताना लागला, पण रात्री पडत होता, पण मस्त गार गार.
आणि कशी वाटली तुम्हाला आठ दिवसाचं सा- ओम साईरामची जी दिंडी आपल्याला कशी वाटली?
मस्त एक नंबर वाटली.
मजा आली तुम्हाला असं वाटते काय आणि वारं
कधी गेले आठ दिवस हे समजलं पण नाही, इतकी मजा आली.
आणि वारंवार यासारखं वाटते काय बाबांचे?
हो.
ओम साईराम.
ओम साईराम. चला साईराम.
पुढल्या वर्षी आपली पालखी नऊ दिवस करतोय, जेणेकरून जो त्रास होतो तीन दिवसाचा, पाचव्या दिवसाचा, तो पुढल्या वर्षी होणार नाही आणि जास्त संख्या वाढेल.
हो.
प्रत्येकाने प्रयत्न करा. सोळापासून सुरुवात केलेली म्हणजे सोळा मेंबर चालायचे, त्याच्यात चौघच जण पालखी चालवायचे. आज पंचेचाळीस जण चालतोय, पुढल्या वेळेला साठ जण तरी क्रॉस झाली पाहिजे.
होती होती, नक्कीच होती. ओम साईराम.
द्वारकामाई मंडळ नागाव उरणचे अध्यक्ष आहेत मुकेश घरत. द्वारकामाई मंडळ नागाव उरणचे अध्यक्ष आहेत मुकेश घरत. दोन हजार पंचवीस ला आम्ही येणार पर- पुन्हा परत.
ओम साईराम. हा,
हे गाडी यांचा दोघांचा जोडी खतरनाक खिलाडी जोडी.
खतरो की खिलाडी जोडी. चला, नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम.
ओम साईराम.
चला, जेवढी आता सगळी प- आपली पब्लिक शिर्डीला येते ती. साईराम. ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. साईराम. काय बोलतो? चला साईराम. बाय बोलतोस?
आजचा दिवस लास्ट आहे.
लास्ट लास्ट आहे, लास्ट आहे बोल.
लास्ट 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 कट करा हे, आजचा दिवस लास्ट आहे.
नाही, ये कट नाही का? चप्पल जायची भीती म्हणून पाच किलोमीटर बिना चपल्याचा येतोय आता.
<laughs> नाही रे, इथे सगळेजण आम्ही म्हणजे गेल्या वर्षी पण असंच चाललेलो बिना चपलाचा.
बिना चपलांचा.
इथपर्यंत आपली वस्तू होती ना, आता जेवून निघलो, इथपर्यंत चप्पल घालून निघलो.
हा, अच्छा, ओके.
आता डायरेक्ट शिर्डी.
तू पण चप्पल? ओके.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. चला, शिर्डी फक्त चार किलोमीटर आहे. बोला ओम साईराम. बाबा आलोच.
पदयात्री आहेत ना गावचे भारी, निघाली पालखी घेऊन शिर्डीच्या द्वारी. पदयात्री आहेत ना गावचे भारी, निघाली पालखी घेऊन शिर्डीच्या द्वारी. माझ्या राजाची माझ्या साईची पालखी किती ती भारी. माझ्या राजाची माझ्या साईची पालखी किती ती भारी. निघाली पालखी त्या शिर्डीच्या दारी, आली ना गावात वारी त्या शिर्डीच्या द्वारी. जाग्या हो ना.
बोला ओम साईराम. चला श्री रामनगर आलो Finally बाबा, शिर्डीला आलो. बोला ओम साईराम. चला हाय गाईज नाही, ओम साईराम, ओम साईराम. चला चला देवलात आपण पालखी भेटूया, मग पुढे जाऊया. पालखी भेटवायला आलोय. जय मला आपला खंडोबाचा देऊल आहे आपले, आणि आपली पालखी भेटवलेली आहे आणि इथं बसले सगळे आपली मंडळी आहेत. आहेत आहेत. चला मस्त देऊल होता. अं, पाय वगैरे पडले. आपली मंडळी सगळे आतमध्ये आहेत. हळूहळू पाया पडून येतील ती पण, तोपर्यंत आपण बाहेर जाऊया मस्तपैकी. दरवाजा आणि आता डायरेक्ट शिर्डीत चाललो आपण. चला शिर्डीला पोहोचलो आता.
आई ग. चला, आपला आठ दिवसाचा प्रवास पूर्ण झाला. आजचा आठवा दिवस आणि आपण शिर्डीला पोहोचलो साईबाबाच्या दर्शनासाठी. बाहेर आहोत आता, दर्शनाला जाऊ. आतमध्ये फोन अलाउड नाही. बोला ओम साईराम. आलो आपण आता Finally शिर्डीला. ओम साईराम. आता आपली आरती होईल एक, त्याच्यानंतर मग आपण स्वर्ग सुखाची वारी.
वारी आठ दिवस.
आठ दिवस, आजचे आठ दिवस पूर्ण लक्षात राहतील.
हो, लक्षात राहते.
चला आता आरती असेल ना? आता आरती. ओम साईराम. चला, दर्शन वगैरे झालंय आपलं आता. कसं वाटतंय तुला?
एकदम भारी भाई, एकदम भारी, एकदम
एकदम भारी, रिलीफ वाटते ना एकदम. कसं वाटतंय बाबा, दर्शन झालं आपलं आता?
मस्त, तृप्त झाला.
एक नंबर झाला. आठ दिवस वाट बघितली, ते इच्छा पूर्ण झाली आपली आता.
झालेली आहे. आता ज्यावेळेला बाबांचा बोलावा येईल त्याला परत येईल.
चालेल, परत या येणंच आहे आपल्याला. चालेल चालेल. दर्शन घेतला सगळे, मस्त. कसं वाटला? एक नंबर. चालेल, आनंद, मन प्रसन्न होते बाबाला बघून. तुम्ही बाहेरूनच बघू शकता, आतमध्ये फोन वगैरे एंट्री नाही आहे फोनला म्हणून. कसं वाटतंय आता तुला? झाला आपला सगळं दर्शन वगैरे आता आटपला.
आता थेट भेटूया एकवीस तारखेला भंडाऱ्याला.
आपला भंडारा असेल त्या हो ना एकवीस तारखेला.
एकवीस तारखेला.
चालेल चालेल चल. ओम साईराम.
ओम साईराम.
ए, अभि अभिषेक, कसा वाटला तुम्हाला दर्शन?
मला तर एक नंबर वाटला.
दर्शन अं, खूप अं, वेळ झाला दर्शनाला, कारण आरती चाल.
आम्ही फक्त मुखदर्शन घेतलं.
तू तुम मुखदर्शन घेऊन गेलात?
हो, कारण की आम्ही वस्ती करणार, उद्या सकाळी काकड आरती घेणार डायरेक्ट.
ओके चालेल.
मी मी समोरशी दर्शन घेतलं, पण मला पंधरा मिनिटं थांबायला भेटलाय तिथं.
आम्ही आम्हाला आरती वगैरे भेटली आता. हो का ते
आता काय नाही. हा,
म्हणजे आतमध्ये तिकडे थांबलेलास तू?
आतमध्ये पंधरा मिनिट थांबलेलो मुखदर्शनला.
अच्छा चालेल चालेल. चला आता आपण बाहेर चाललोय. सगळे आपली मंडळी आहेत ते बाहेर थांबले. आणि शिर्डी नगरी बघा, अतिशय सुंदर.
आतमधल्या लाईनीला असशील तू म्हणून तुला.